Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sigma. Sigmaचा मराठीत अर्थ ग्रीक मुळाक्षरातील 18वे अक्षर किंवा गणितातील एक चिन्ह होत आहे. Sigmaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The parameter sigma determines the width of the bell. दुसरा वाक्य आहे, If you are not Six Sigma trained, then this book is not good for you unless you are a math genius. तिसरा वाक्य आहे, The students will learn to manage key processes through management tools such as balanced scorecard and Six Sigma. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.